या लोकांचं काम केवळ आमचे झेंडे उचलणं आणि आमची गुलामी करणं आणि आमच्या पुढे साहेब साहेब करून घोंडा घोळणं एवढंच उरलेलं आहे, अशी या प्रस्थापितांची भावना होती आणि आज ती भावना मोडीत निघालेली आहे. आज यांना कुत्रंसुद्धा विचारायला तयार नाही, आज यांना कोणी साहेब म्हणायला तयार नाही. हे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं खूप मोठं यश आहे. रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, शिंदे, फडणवीस आणि पवार सरकार मराठ्यांची प्रामाणिक नाही ही भूमिका पहिल्यापासून माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मांडत होते आणि त्याचा प्रत्यय आज आला. मित्रांनो, आज तर खऱ्या अर्थाने मराठ्यांसाठी काळा दिवस आहे. मराठ्यांच्या आरक्षणाचा घात करण्याचा आज दिवस आहे. एकीकडे सरकार म्हणत आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे, मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास आहे आणि हे स्वतः महात्मा फुलेंसारखे महामानव मान्य करतात. आणि मग असं असताना मराठा समाजाचा समावेश OBC मध्ये का करण्यात आला नाही? मराठा समाजाची जी मूळ मागणी होती की मराठा हा OBCच आहे. जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी स्वतः OBC आहे, स्वतः माझ्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे. आता मी OBC आणि माझे नातलग मराठा, माझे सगळे सोयरे मराठा, असं कुठं असतं का जगाच्या पाठीवर? मराठा आणि कुणबी एकच आहे हे गायकवाड आयोग सांगतो. मराठा आणि कुणबी एकच आहे हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची गाथा सांगते. मराठा आणि कुणबी एकच आहे हे स्वतः महात्मा फुले सांगतात. एवढं सर्व काही असताना, सरकारला सर्व काही गोष्टी माहीत असताना सुद्धा ठरवून केलेला हा मराठा आरक्षणाचा खून आहे. मग मित्रांनो, अशामध्ये प्रश्न निर्माण होतो, अशामध्ये चर्चा निर्माण होती की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन फेल गेलं का? तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन अजिबात फेल गेलेलं नाही. लाखो लोकांच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि हे लाखो लोक कुणबीमध्ये आलेले आहेत, OBCमध्ये आलेले आहेत. मराठ्यांचे आतापर्यंत जेवढे आंदोलन झाले त्या आंदोलनातील सर्वात मोठं यश हे मनोज जरांगे पाटलांना भेटलेलं आहे. मित्रांनो, माझ्यासारख्या व्यक्तीला स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं की मला कुणबी सर्टिफिकेट भेटेल. आज माझ्या गावात जवळपास 500 लोकांना कुणबी सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि ते केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटलांमुळं. त्यामुळे मित्रांनो, जो कोणी म्हणत असेल की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन फेल गेलं, अशा लोकांकडे दुर्लक्ष करा, कारण असे लोक मुद्दामहून आपल्याला डिमॉरलाइज करण्यासाठी असं विधान करत असतात. असे लोक हे खोडसाळ पद्धतीने, खोडसाळ वृत्तीने असं विधान करत असतात. आज नाही म्हणलं तरी 50 लाख लोकांपेक्षा जास्त लोक OBCमध्ये गेलेले आहेत आणि हा आकडा सुद्धा कमी नाही.
मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं दुसरं यश म्हणजे मराठा समाज हा निस्तेज झालेला होता, डिमॉरलाइज झालेला होता. मराठा समाजाला कोणीही प्रामाणिक नेता उरला नव्हता. जे काही महाराष्ट्रामध्ये 150 प्रस्थापित मराठा घराणे आहेत, या घराण्यांचा, या मराठ्यांचा आणि सर्वसामान्य मराठ्यांचा कसलाही काडीचाही संबंध उरलेला नव्हता. असे प्रस्थापित लोक सर्वसामान्य मराठ्यांना केवळ वापरून घेत होते. असे प्रस्थापित नेते केवळ मराठा समाजामध्ये नाही तर ओबीसी समाजामध्ये सुद्धा आहेत. आणि हे सर्व मराठा समाजातले आणि ओबीसी समाजातले प्रस्थापित सर्वसामान्य मराठ्यांना आणि सर्वसामान्य ओबीसींना गुलाम समजत होते. या लोकांचं काम केवळ आमचे झेंडे उचलणं आणि आमची गुलामी करणं आणि आमच्या पुढे साहेब साहेब करून घोंडा घोळणं एवढंच उरलेलं आहे, अशी या प्रस्थापितांची भावना होती. आणि आज ती भावना मोडीत निघालेली आहे. आज यांना कुत्रंसुद्धा विचारायला तयार नाही, आज यांना कोणी साहेब म्हणायला तयार नाही. हे मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं खूप मोठं यश आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अगोदर एखादा आमदार जर गावामध्ये यायचा म्हटलं तरी लोकांना भूषण वाटायचं, लोक साहेब साहेब म्हणून गोळा व्हायची, घोंडा घोळायची. परंतु आता हे सगळं बंद पडलेलं आहे. आता या आमदाराकडे बघितलं, आता या नेत्याकडे बघितलं तर लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग भरलेला आहे, प्रचंड द्वेष भरलेला आहे. तुम्ही म्हणताल की द्वेष करणं तर चुकीचं आहे, परंतु मित्रांनो, हा द्वेष ईर्ष्याचा नसून हा द्वेष फसवल्याचा आहे, हा द्वेष आमच्यासोबत खोटारडेपणा केल्याचा आहे. आम्ही तुमच्या मानावर मान टाकली, तुमच्यावर विश्वास टाकला, तुम्हाला मतदान केलं, तुम्हाला मोठं केलं, तुमच्या पोरायला मोठं केलं, तुमच्या करोडोच्या संपत्ती बनवून दिल्या, तुमची गाव, तालुका, जिल्हा, राजधानी प्रत्येक ठिकाणी तुमचे बंगले झाले, गाड्या झाल्या, विदेशात प्रॉपर्टी झाली, तुमच्याकडे पैसे ठेवायला जागा नाही, एवढा प्रचंड पैसा तुमच्याकडे आला. परंतु त्या पैशाचा केवळ माज तुमच्या अंगामध्ये होता आणि हा माज उतरणं गरजेचं होतं. या लोकांना त्यांची अवकात दाखवणं गरजेचं होतं आणि ते अवकात दाखवण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना हे पहिल्या दिवसांपासून दिसत होतं. म्हणूनच माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल सहानुभूती राखून होते. आणि मित्रांनो, त्यामुळेच मी आता परत सांगत आहे की आता परत वेळ आलेली आहे. या सर्वसामान्य मराठ्यांनी, रयतेच्या मराठ्यांनी परत एकदा एकत्र येऊन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत राजकीय युती करून, त्याचबरोबर मुस्लिम आणि ओबीसी घटकातील जे जे आपल्यासोबत येतील त्या सर्वांसोबत युती करून नवा राजकीय पर्याय देण्याची वेळ आलेली आहे.
जर हे ठरवलं, जर हे प्रॅक्टिकलमध्ये उतरवलं तर मी सांगतो मित्रांनो, 45 खासदार आणि 200 ते 250 आमदार अगदी सहजपणे निवडून येऊ शकतात. मित्रांनो, आपण म्हणजेच प्रजा, आपण म्हणजेच लोक, आपण म्हणजेच मतदान. आपली एवढी संख्या असताना मराठा समाज जवळपास 30 ते 35% आहे, ओबीसी समाज 30 ते 35% आहे. ओबीसी समाजामधील सुद्धा अनेक लहान मोठे घटक आपल्यासोबत यायला तयार आहेत. त्यांना सुद्धा जाणीव आहे मराठा आरक्षणाची, मराठ्यांच्या प्रश्नाची, मराठ्यांच्या गरिबीची, मराठ्यांच्या समस्येची. मुस्लिम समाज तर पहिल्यापासून साथ देत आहे आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब पहिल्या दिवसापासून हेच म्हणत आहेत की तुम्ही राजकारणामध्ये उतरा, आम्ही सपोर्ट करायला तयार आहोत. म्हणजे मित्रांनो, 70 ते 80% समाज एका दिशेने जर चालला, एका विचाराने जर चालला तर 250 आमदार निवडून यायला काय लागतंय? मित्रांनो, उद्या भारतीय जनता पार्टीने EVM machine जरी सेट केली तरी सुद्धा ती सेट करता येणार नाही, कारण मतदानच इतकं यांच्या विरोधात पडणार आहे. कितीही मशीन सेट केली तरी यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वसामान्य वारकरी, एक सर्वसामान्य शेतकरी, एक सर्वसामान्य मराठा म्हणून माझं जाहीर आव्हान आहे की मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडावं. त्यांचं असं उपाशी राहणं, स्वतःच्या शरीराला यातना देणं हे सर्वसामान्य मराठ्यांना सहन होत नाही. त्यांनी आता आंदोलनाच्या भानगडीत सुद्धा न पडता स्वतःचं सरकार निर्माण करावं आणि स्वतः स्वतःच्या मागण्या मंजूर कराव्यात. एवढी ताकद आपल्याकडे आहे, एवढी क्षमता आपल्याकडे आहे, एवढं लोकबळ आपल्याकडे आहे, एवढं मतदान आपल्याकडे आहे. आणि मित्रांनो, या प्रस्थापित लोकांना, प्रस्थापित म्हटलं की केवळ मराठा नाही, प्रस्थापित हे तुम्हाला परत सांगतो, इतर जातीमध्ये सुद्धा प्रस्थापित आहेत. मराठा आणि हे सर्व प्रस्थापित, मराठा जातीतील आणि इतर जातीतील हे सर्व प्रस्थापित आणि त्यातली त्या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि हे पवार घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. या लोकांना त्यांचं घरचं सुद्धा मतदान पडणं मुश्किल झालं पाहिजे, अशी या लोकांची अवस्था केल्याशिवाय या लोकांना धडा भेटणार नाही. आणि ही ताकद आपल्यामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, एक व्हा, यावर विचार करा. यावरच्या आपल्या सर्वांच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.